मी जेव्हा माझ्या हिंदी भाषी मित्रांना सांगतो की अरे आमचं natak बघायला आहे, तेव्हा ते विचारतात की अरे तुम्ही पृथ्वी थिएटरला का नाही करत मराठी natak? तेव्हा मला सांगायला फार अभिमान वाटतो की आम्हाला 200 कपॅसिटीच्या 300 कपॅसिटीच्या ऑडिटोरियममध्ये हे natak करून चालणार नाही, कारण आमचा प्रेक्षक वर्ग मोठा आहे, तो संख्येने मोठा आहे आणि तो कुठल्याही पाऊस पाणी या परिस्थितीत आमचं येऊन natak बघायची म्हणजे एवढं प्रेम ते मराठी नाटकावर दाखवतात. ना सेन्सॉरशिपची कात्री ना मनोरंजनाचा कर, ना सेन्सॉरशिपची कात्री ना मनोरंजनाचा कर, एक धमाल natak घेऊन येतोय सखी बरोबर. नाटकाचं नाव आहे वरवरचे वधूवर.
Cine Chitraमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर रंगभूमीवर आता सध्या वेगवेगळ्या जॉनरचे natak येतात आणि प्रेक्षकही खूप चांगला प्रतिसाद देत आहेत. नवीनच वरवरचे नाटकाचा प्रोमो आलाय आणि खरं तर प्रोमो बघून तर हे दोन कलाकार तुम्ही यांना आधीपासून ओळखता. खरं तर आपला चेहरा बघून जेव्हा प्रेक्षक म्हणतो की ह्या नाटकाला जायलाच पाहिजे, तेव्हा काय वाटतं? कारण का मी अशा खूप कॉमेंट्स वाचल्या की ह्या दोघांसाठी आम्ही natak बघायला जाणार, तेव्हा काय वाटतं तेव्हा?
अर्थातच अतिशय आनंद होतो आणि जबाबदारी पण वाटते, थोडीशी दडपण पण वाटतं, कारण प्रेक्षक जेव्हा एवढं प्रेम देतात तेव्हा त्यांच्या प्रेमाला तडा जाऊ नये, त्यांच्या अपेक्षा ज्या असतात त्या पूर्ण व्हाव्यात, अशी स्वतःकडनं पण आपली अपेक्षा असते. सो थोडंसं दडपण पण आलंय. अमर फोटो स्टुडिओला 6-7 वर्षापूर्वी, 7-8 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही रंगभूमीवर आणलं तेव्हा आम्ही सगळे नवीन होतो. त्याआधी आम्ही सगळ्यांनी प्रायोगिक रंगभूमी केली होती, पण व्यावसायिक रंगभूमीवर आपल्याला आवडेल असं natak, आपण ज्या पिढीत आपले जास्त चाहते आहेत त्यांना पण आवडेल असं आणि त्यांच्या आधीच्या पिढ्यांना पण आवडेल असं natak एक आणावं या हेतूने आम्ही कलाकारखाना नावाची संस्था तयार केली आणि त्यातून कदाचित थोडंसं लोकांना ते अमर फोटो स्टुडिओ आवडलं असेल, आमची इतर कामं आवडली असतील, म्हणून मला वाटतं की कदाचित ही जी उत्सुकता तयार झाली आहे ती तयार झालेली आहे. मी म्हटलं तसं थोडंसं दडपण आहेच आणि जे काय प्रेक्षक दान पदरात घालतील ते आम्ही मान्य करणं आणि अधिक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणं हेच एक कलाकार करू शकतो. हे मात्र मला नक्की वाटतं की आजही ही जी रड होती काही वर्षांपूर्वी की अरे इतर सगळी माध्यमं आली आहेत, एवढा सिनेमा आलाय आणि आता तर वेब कॉन्टेंट आलाय, त्याबरोबर इंस्टाग्रामवर अनेक क्रिएटर्स आहेत, तिथून तुम्हाला मनोरंजन मिळतं. मला एवढंच म्हणायचं की मनोरंजनाची अनेक साधनं असतानाही मराठी रंगभूमी, मी म्हटलं तसं प्रशांत दामले सर, अशोक सराफ सर म्हणजे महाराष्ट्राचा सुपरस्टार ही आज मराठी रंगभूमीवर काम करतोय आणि अगदी आत्ताच्या पिढीतले अगदी नवोदित कलाकारसुद्धा मराठी रंगभूमीवर काम करतायत आणि त्या सगळ्या नाटकांना प्रेक्षक रसिक प्रतिसाद देत आहेत. ही फार अभिमानाची गोष्ट आहे असं मात्र मला नक्की वाटतं. सो तो एक थोडासा मी म्हटलं तसं माज पण आहे आपला, अभिमान पण आहे. मी जेव्हा माझ्या हिंदी भाषी मित्रांना सांगतो की अरे आमचं natak बघायला आहे, तेव्हा ते विचारतात की अरे तुम्ही पृथ्वी थिएटरला का नाही करत मराठी natak, किंवा अजून इतर जी काही छोटी आता मुंबईत थिएटर्स आहेत तिथे का नाही करत.
हं, हं.
तेव्हा मला सांगायला फार अभिमान वाटतो की आम्ही तिथे करत नाही कारण आमच्या व्यवसायाचं गणित बसत नाही तिथे. आम्हाला 200 कपॅसिटीच्या 300 कपॅसिटीच्या ऑडिटोरियममध्ये हे natak करून चालणार नाही, कारण आमचा प्रेक्षक वर्ग मोठा आहे, तो संख्येने मोठा आहे आणि तो कुठल्याही पाऊस पाणी या परिस्थितीत आमचं येऊन natak बघायची म्हणजे एवढं प्रेम ते मराठी नाटकावर दाखवतात.
तू जे म्हणालीस तसं सोशल मीडिया हे असं माध्यम आहे जिथे डिरेक्टली तुम्ही बोलू शकता प्रेक्षकांशी आणि मला कायमच हे कमाल वाटलंय की दिलदोस्ती दुनियादारी असो, अमर फोटो स्टुडिओ असो किंवा आता आमचं येणारं natak असो, प्रत्येक अनाउन्समेंटला, प्रत्येक या म्हणजे आम्ही प्रोमो टाकल्यापासून पोस्टर हे ते या सगळे टाकल्यापासून लोकं मेसेजेस करतायत आणि कळवतायत की त्यांनी तिकीटं बुक केली आहेत किंवा ते इतके उत्सुक आहेत, ते त्यांच्या शहरांमध्ये आम्हाला बोलवतायत. तर मला खूप छान वाटतं. मला असं वाटतं की तुम्ही कलाकार म्हणून प्रत्येक वेळेला काहीतरी एक नवं आणू बघता किंवा एक स्वतःमधलं काहीतरी वेगळं दाखवू बघता आणि ते जर दर टप्प्याला तुम्हाला म्हणजे प्रेम मिळत असेल त्यासाठी, तर ते कलाकारासाठी ती सगळ्यात मोठी पावती आहे. आणि मला मला खूपच खूप छान वाटतं. आणि दिलदोस्ती दुनियादारी करून आम्हाला 9 वर्ष झाली आता आणि तेव्हापासून जी लोकं जोडली गेली आहेत ती अजूनही आमच्या बरोबर आहेत. हे इतकी छान, इतकी मस्त गोष्ट आहे. आणि आम्ही हे अर्थातच ठरवलेलं असतंच प्रत्येक कलाकाराने, पण जाणून बुजून अशी कामं घेतोय, अशी कामं करतोय, असं natak पुढे आणतोय जे त्या प्रेमाला पुढे घेऊन जाईल, त्या प्रेमाचं, त्या प्रेक्षकांचाही मान ठेवेल, की त्यांनाही बघून वाटलं पाहिजे की येस, हे तिथून एक पाऊल पुढे पण आले आणि आम्हाला एकत्र घेऊन पुढे गेले.
नक्कीच. खरं तर खऱ्या आयुष्यात नवरा बायको, नाटकामध्ये ना नवरा बायको ना मित्रमैत्रिणी ना कोण नाही, हे किती कठीण काम वाटतंय जेव्हा आपण रिहर्सल करतो किंवा आता natak आपण प्रेक्षकांसमोर करणार आहे, थोडं दडपण किंवा कठीण काम वाटतंय, कारण का खऱ्या आयुष्यात आपण नवरा बायको असतो तेव्हा हे मजेशीर किस्से घडतात, ती टॉम अँड जेरी सारखी भांडणं असू दे, रुसवे फुगवे, रुसवे फुगवे तर नात्यात पाहिजेच, पण ह्या गोष्टी सगळ्या इथे मिस करतात, कारण का आम्ही natak बघितल्यावर कळणार आहे की नक्की कोण आहात तुम्ही. पण सध्या तरी एवढंच माहिती आहे की नवरा बायको पण नाहीत, मित्रमैत्रिणी नाहीत, कोण कोण नाही. पण खऱ्या आयुष्यात असं दडपण वाटते की आता काय करायचं.
नाही, नाही, अजिबातच नाही. काय झालं अगं, गेल्या अनेक वर्षात सखी आणि मी सुदैवानेच असं मी म्हणेन की आम्ही वेगवेगळी कामं बरीच करत होतो. आणि खो खो खेळल्यासारखं होत होतं की मी जेव्हा बाहेरगावी शूटिंगसाठी जायचो, इतर कुठल्या कामासाठी जायचो, तेव्हा सखी घरी असायची. मी आलो की सखीचं काहीतरी काम निघायचं, सखी तिकडे गेली. तर गेले 2-3 वर्ष आम्हाला एकमेकांबरोबर पुरेसा वेळच पुरेसा वेळच मिळालेला नाही घालवण्यासाठी. तर हे नाtak एका अर्थाने त्या अर्थाने आम्हाला मिळालेली संधीच आहे की आम्हाला एकमेकांबरोबर अधिकाधिक काळ घालवता येईल. आणि एक नक्की आहे की आमच्या वैयक्तिक आयुष्यात किती भांडणं झाली, रुसवे फुगवे झाले, ते मला असं वाटतं की natak हे ते सॉल्व्ह करण्याचा एक मार्ग आहे. कारण मी म्हटलं तसं वरवरचे वधूवर ही बिनप्रेमाची असली तरी बिनप्रेमाची लव्ह स्टोरी आहे. सो प्रेम तर त्यात आहेच.
Yeah.
तर त्यामुळे अगदी सखी कधी रुसली तर मग मला स्टेजवर जाऊन बरं काम करून कदाचित तिला लगेच समोरासमोरच तिचं मनधरणी करण्याची संधी या नाटकातून मिळणार आहे.
<laughs>
So I am really looking forward.
<chuckles> हो, आणि मला असं वाटतं एक विनोदी गोष्ट मात्र ही होते की तुम्ही जेव्हा इतकी वर्ष एकत्र असता कोणाबरोबर तरी, तेव्हा आम्हाला काही काही ठिकाणी हे आयडेंटिफाय करावं लागतं की एक मिनिट, नाटकातल्या या भागात आपण एकमेकांना ओळखत नाही, त्यामुळे आपण असे जवळजवळ म्हणजे नवरा बायको असल्यासारखं नको वागायला. सो आम्हाला ते मात्र थोडं रिव्हर्स इंजिनिअरिंग करावं लागतं की नाही नाही, आता आपण जरा फॉर्मल वागूया एकमेकांशी, कारण सवय असते ना कोणाशी तरी बोलायची.
<chuckles>
पण बाकी ऑफकोर्स मला असं वाटतं की सुव्रत मला तसं मला natak हे आमच्या दोघांसाठी इतकं प्रिय आणि इतकी जवळची गोष्ट आहे की आयुष्यात काहीही सुरू असेल तरी स्टेजवर आल्यानंतर वी आर सो डेडिकेटेड की हे काम आत्ता करायचं. आणि मला असं वाटतं त्यातनंच एकमेकांना आम्ही काय सपोर्ट करत असतो की हे I am here with you. <chuckles>
नक्कीच. खरं तर विराजसने natak लिहिलंय, त्याचं दिग्दर्शन. खरं तर हे natak जेव्हा तुमच्याकडे आलं, म्हणजे तुम्हाला सांगितलं असेल, लगेच होकार दिलात का विचार केला?
मी गेले वर्ष दीड वर्ष अमर संपता संपतानाच एक चांगलं व्यावसायिक natak करायच्या शोधात होतो. मला natak आवडतं. आधी जे काही वाचल्या मी एक दोन स्क्रिप्ट, त्या फारशा आवडल्या नव्हत्या. विराजसने लिहिलंय तेव्हा मला खूप उत्सुकता निर्माण झाली, कारण विराजस खूप छान सुंदर नाटकं थिएट्रॉन या त्याच्या संस्थेकडनं गेली अनेक वर्ष करत आलाय आणि त्या नाटकांमध्ये खूप प्रयोग असतो, पण प्रयोग असला तरी सुद्धा खूप मनोरंजन असतात ती. ते नाटकं कशी विनोदी आहेत, थ्रिलर त्याने केली आहेत. तर हे जे सगळं नवीन सेन्सिबिलिटी तो जी आणतोय थिएटरमध्ये, तर ती काय आहे याबद्दल मला उत्सुकता होती. मी त्याचं natak तोपर्यंत बघितलं नव्हतं आणि त्याने वाचल्या वाचल्या मला असं वाटलं की एवढं फ्रेश आहे, इतकं सुंदर आहे आणि आजच्या काळातलं मला जे म्हणायचं आहे ते म्हणणं या नाटकात आहे. असं म्हटल्यावर मी जवळजवळ नाटकाच्या 60% ऐकतानाच मला असं झालं होतं की हो, मला हे natak करायचं आहे.
हो, आणि मग विराजसने मला फोन केला, मी ऐकलं आणि विराजसची ॲक्चुअली खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे की त्याने ऐकवलं ऐकवलं नाही natak, त्याने मला परफॉर्मन्स करायला लावलं त्याच्याबरोबर. सो तो मुलाचा भाग वाचत होता आणि मी जे पात्र मी करते ते, त्यामुळे ते पहिल्या फटक्यातच it was new आणि खूपच मला तर इन्स्टंटली आवडलेलं natak होतं. सो ते त्यात काही दुमत नव्हतं की हे करायचं की नाही. आणि विराजस दिग्दर्शक म्हणून तेवढा ओपन असल्यामुळे मला माहीत होतं की मी त्याला काही सुचवलं, काही सांगितलं की मला हे आवडत नाहीये किंवा हे पटत नाहीये, तर तो मला ते करू देईल, म्हणजे ते तो माझं ऐकून घेईल, तो ते इन्कॉर्पोरेट करायचा प्रयत्न करेल. आणि मी विराजसचं मात्र काम पाहिलं होतं ह्याच्या आधी, सो मला माहीत होतं की तो काय प्रकारचं थिएटर करतोय आणि काय, आणि ते खूप मजेदार आहे. त्यामुळे मला सहभागी होण्याचं म्हणजे I was sold.
नक्कीच. खरं तर नाटक बघायला कपल येतील, नवरा बायको येतील, ज्यांची लग्न ठरलेत असेही येतील. हे नाटक बघितल्यानंतर ते काय घेऊन जातील या नाटकातून?
एकतर तेवढेच येतील असं मला वाटत नाही. ज्यांच्या मुलांची किंवा मुलींची लग्न होऊ घातली आहेत. बरेचदा असं होतं की आजकाल मुलं-मुली कम्फर्टेबली आपल्या आई-वडिलांना पटकन सांगत नाहीत त्यांच्या लग्न पार्टनरकडनं काय अपेक्षा आहेत. जेव्हा तुम्ही त्यांच्या मागे लागता तेव्हा बरेचदा ते म्हणतात, "हो आई, करतोय मी, बघतोय मुली, थांब जरा." तर त्यांच्या मनात काय चाललंय याचंही थोडंसं चित्रण यात तुम्हाला बघायला मिळेल. सो आई-वडील हे घेऊन जातील की आत्ता तुमची मुलं-मुली जेव्हा लग्न करू पाहतायत तेव्हा त्यांच्या मनात नक्की काय चाललंय, ते स्वतःच्या त्यांच्या स्वतःच्या जोडीदाराकडनं काय अपेक्षा आहेत. सो तुम्ही जर तुमच्या मुलासाठी मुलीसाठी शोधत असाल स्थळ तर तुम्हाला याची क्लॅरिटी येईल की ओके, आजकालची पिढी असा विचार करते. आणि आमची पिढी जी आहे ती हेच घेऊन जाईल की खूप मजा आणि मौज आणि खूप असं ते एक मध्यंतरी मीम फेमस झाला होता बघा लिओनार्दो दी कॅप्रिओचा, की तो असा बसलेला असतो काहीतरी ड्रिंक घेत आणि त्याला काहीतरी दिसतं आणि तो ए, छुक, छुक, छुक असं असं समोर जातो. तर मला असं वाटतं की अनेक जोडपी हे नाटक बघताना हा चिक चिक ए चिक चिक ए, हे आमच्या आयुष्यात घडलं, ए, ए तू असंच म्हणतेस. आणि त्यात कदाचित थोडा रोल रिव्हर्सल होऊ शकतो, पण ते जे त्याने आत्ता असे खूप मुवमेंट्स ते घेऊन जातील. आणि काही अत्यंत विनोदी सीन्स आहेत, मी तुला म्हटलं तसं, तर होपफुली असं होतं ना, आयकॉनिक पंचेस होतात, तर तेही घेऊन जातील. आणि एक महत्वाची गोष्ट ते घेऊन जातील म्हणजे या नाटकात एक खूप गोड गाणं आहे आणि धमाल आणि असं उडत्या चालीचं, आणि ते गाणं आम्ही नशीबवान आहोत की सुमित राघवन यांनी गायलंय. सो सुमित दादाने फार आनंदाने आमच्यासाठी ते गाणं गायलंय. तर त्या गाण्याची ट्यून फार चांगली जमली.
म्हणजे एक वेगळीच पर्वणी.
हो हो हो. आणि त्या गाण्याची ट्यून आमच्या निषाद गोलांबरे हा जो आमचा म्युझिक डायरेक्टर आहे, फारच चांगली चाल बांधली आणि ती अशी म्हणजे असं डोक्यात तसं आहे. सो ते गाणं घेऊन जातील.
Yeah, I agree with all of what Suvrat said. आणि मला असं वाटतं जसं आई वडिलांना कळेल त्यांच्या मुलांच्या मनात काय सुरू आहे, तसं मुलांना मुलींच्या मनात काय सुरू आहे आणि मुलींना मुलांच्या मनात काय सुरू आहे हे सुद्धा नक्की कळणार आहे. आणि एखाद्या नात्यामधली समानता, त्या नात्यामधल्या गमती आणि या सगळ्याच म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा या नाटकातनं डेफिनेटली लोकांना परत एकदा डोळ्यासमोरून जाणार.
खरं तर नाटक जेव्हा चालू असतं आणि जेव्हा नाटक संपतं, प्रेक्षक आपल्याला जेव्हा भेटायला येतात तेव्हा आपली दाद, आपलं कौतुक करतात. कोणी मध्येच उठून शिट्ट्या वाजवतं, टाळ्या वाजवतं. एक कलाकार म्हणून तेव्हा तुम्हाला काय वाटतं की आपल्यासाठी आलेला प्रेक्षक आता आपलं कौतुक करतोय, त्यांना आपण किती आवडलं, आपलं नाटक किती आवडलं, दोघांना कलाकार म्हणून तेव्हा काय वाटतं?
शक्ती मिळते, बळ मिळतं पुढे काम करण्याचं.
मी असं अजिबातच म्हणणार नाही की मी फक्त स्वतःसाठी कला करतो वगैरे, ते चालीच तेही खरं आहे, दोन्ही खरं आहे. काही आपण स्वतःच्या शोधासाठी कला करतो, पण अर्थातच जेव्हा त्याला प्रेक्षकांची खुली दाद मिळते तेव्हा बळ मिळतं पुढे अनेक वर्ष काम करण्याचं. आणि मी म्हटलं तसं जबाबदारी पण वाटतेच. पण असे अनुभव पण येतात. म्हणजे आता या नाटकाच्या संदर्भात नाही, वेगळ्या नाटकाच्या, सतीश आळेकर सरांचं मी ठकीशी संवाद नावाचं natak करतोय, तर ते बघायला रत्ना पाठक शहा आल्या होत्या. तर जेव्हा ज्या व्यक्तीचं काम बघत आपण मोठे झाले आहोत, जिच्या सर्वच गोष्टींशी, कलेशी, विचारांशी, ज्यातनं आपण खूप काही शिकलोय, तेव्हा ती व्यक्ती जेव्हा येऊन तुमचं natak बघते, ती तुमची पाठ थोपटते, तेव्हा आपण आत्तापर्यंत जी मेहनत घेतोय त्या मेहनतीवरचा विश्वास पण वाढतो. आणि मी एक ट्रेन्ड ॲक्टर आहे, सो मी काही माझी एक पद्धत आहे एखादा रोल करण्याची, तर ती पद्धत किती इफेक्टिव्ह आहे ह्याच्यावरचाही विश्वास वाढतो.
ऑफकोर्स आनंद तर होतोच, पण मला असं वाटतं की natak हे इतकं इंटरेस्टिंग मीडियम आहे, कारण natak हे फक्त स्टेजवर असलेले कलाकार करत नसतात, तर प्रेक्षक सुद्धा करत असतात. म्हणजे त्यांचाही तेवढाच सहभाग असतो नाटकात. It's a two way street. तर मला असं वाटतं की ते खूप महत्त्वाचा भाग आहे त्या अख्ख्या माध्यमाचा. सो ते जेव्हा तुमचं कौतुक करतात किंवा ते जेव्हा परत येतात, पुन्हा एकदा natak बघायला येतात, तेव्हा मला सगळ्यात जास्त आनंद होतो. मला असं वाटतं की मी काहीतरी तुम्हाला असं दिलं जे तुम्हाला तुमच्यासाठी प्रिय आहे. तर मला तुमच्या आयुष्यातला तो एक भाग होण्यात खूप रस आहे आणि आनंद आहे की ते अरे मी ते natak पाहिलं होतं, तुम्ही माझं नाव लक्षात ठेवू नका ह्याच्या आधी मी काय केलं, पण त्यातली ती मुलगी मला खूप आवडली आणि तिने ते केलं मला खूप आवडलं, तिच्यासाठी मी परत गेलो किंवा तिने केलेल्या नाटकासाठी मी परत गेलो. मला असं वाटतं की तुम्ही खूप काय काय कमवता त्यातनंच.
खरं तर आता इंटरव्ह्यूसाठी बरेच जण लाईनमध्ये उभे आहेत, पण खऱ्या आयुष्यात देखील तुम्ही नवरा बायको आहात आणि नाटकात आम्हाला बघायचंच आहे की नक्की तुम्ही कोण आहात. पण उखाणा घेण्याची आपल्याकडे एक पद्धत आहे. सो जाता जाता दोघांनी एक एक उखाणा आपल्या प्रेक्षकांसाठी झाला तर क्या बात.
ना सेन्सॉरशिपची कात्री ना मनोरंजनाचा कर, ना सेन्सॉरशिपची कात्री ना मनोरंजनाचा कर, एक धमाल natak घेऊन येतोय सखी बरोबर. नाटकाचं नाव आहे varvarche vadhuvar.
क्या बात, क्या बात, क्या बात.
सिनेचित्रच्या सगळ्या प्रेक्षकांना प्लीज तुम्ही प्लीज आमचं नवीन natak बघायला या. आम्ही 15 ऑगस्टपासनं प्रेक्षकगृहात येतोय आणि पहिला आमचा शुभारंभाचा प्रयोग आहे पुण्यात यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड इथे. 17 ऑगस्टला आमचा प्रयोग आहे रात्री 9:30 वाजता.
रात्री 9:30.
17 ऑगस्टला रात्री 9:30 वाजता बालगंधर्व इथे प्रयोग आहे पुण्यात आणि 23 आणि 25 मुंबईत प्रयोग आहे. 23ला दीनानाथ नाट्यगृह विलेपार्ले इथे दुपारी 4 वाजता आणि 25 तारखेला दुपारी 3:30 वाजता शिवाजी मंदिरला दादरला आमचा प्रयोग आहे. तर आमचे तिकीट लिंक्स आता लाईव्ह आहेत, बुक माय शो आणि तिकीटालयवर आमचे तिकीट्स अवेलेबल आहेत आणि अर्थात थिएटर्सवरही अवेलेबल आहेत. सो नक्की या, वाट बघ.